A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.
हॅलो, महाराष्ट्रातील आणि मध्य प्रदेशातील लाडक्या बहिणीची एक साधारण तुलना काही शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि आमच्या A T M new world चॅनलशी बोलताना त्यांनी असं सांगितलं की आपल्या महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत ते मजुरी वगैरे करत असतील त्यांनाही अनुदान मिळतं आणि एम पीमधील मध्य प्रदेशामधील महिलांना देखील सरकारचं अनुदान मिळतं. परंतु आपल्या महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या मजुरीचे जे काम करतात त्यांना हवे असतात चारशे ते पाचशे रुपये मजुरी. रोजगार त्यांना चारशे ते पाचशे कमीत कमी मिळाले तरच त्या कामाला जातील, नाहीतर मग म्हणतात बाबा आम्हाला काय तुझ्या शेतात कामाला यायचं नाही आहे. म्हणून शेतकरी ते हवालदार होतात महाराष्ट्रात. तसंच उलट जे एम पीमधून मध्य प्रदेशामधून ज्या महिला येतात लाडक्या बहिणी त्यांना निव्वळ तीनशे रुपये जरी रोजंदारी दिली, मजुरी दिली तरी ते कामाला तयार असतात आणि त्यांचं काम ते आठ महिने करीत असतात. आता या संदर्भात मध्यंतरी सरन्यायाधीशांनी जे आपले सर्वोच्च न्यायालयाची त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण जर योजना सुरू केली तर शेतीच्या कामाला मजूर मिळणार नाही आहेत किंवा मजूर मिळणार नाहीत. आणि मग आता हाच भाग आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरताना प्रत्येकाच्या एक प्रत्ययास येतो आहे. म्हणजे काय होतं आहे की ह्या महाराष्ट्रातल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या चारशे किंवा पाचशे रुपये रोजाशिवाय कामाला येत नाही. उलट लाडक्या बहिणी मध्य प्रदेशाच्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या तीनशे रुपयामध्ये काम करण्यास तयार असतात. मध्य प्रदेशातील लाडक्या बहिणी बडवानी जिल्ह्यातील सेंधवा तालुक्यातील चिलार या गावात मधील आहेत. हे हिरालाल हिरालाल आपले जे आहिरे आहेत त्यांचं नाव, तर ते तेथले राहणारे, त्यांचं मूळ गाव. ते म्हणतात म्हणजे मध्य प्रदेशातील हे बहिणीचे आपले दाजी दाजी म्हणा तुम्ही त्यांना, तर हे दाजी आपले काय म्हणतात की आमच्या चिलार या गावातून महाराष्ट्रात मजूर रवाना होतात आणि महाराष्ट्रातल्या लोक येतात आणि आमच्या टोळ्याच्या टोळ्या घेऊन येतात. त्यावेळेस गावात जशी काही जत्रा भरते, कुठल्या गावाला जायचं, अहिल्यानगरला जायचं का कुठल्या कुठल्या गावात जायचं, पुण्याला जायचं, नाशिकला जायचं, संभाजीनगरला जायचं, कोल्हापूरला जायचं, कुठेही पण. आणि त्यावेळी मग ती यात्रा भरली की तेथून की सर्व काही टोळ्याच्या टोळ्या ह्या लाडक्या बहिणीच्या आणि भाऊजीसोबत किंवा त्यांच्या एक आपले जे असतील त्यांच्या सर्व संसार घेऊन आणि त्यांच्या भावकीतले नातेवाईक असे सगळे लोक मजुरीला टोळ्या करून जातात आणि मग ते सर्व महाराष्ट्रामध्ये येतात. आता महाराष्ट्रामध्ये नाशिक, पुणे, सातारा, संभाजीनगर, कोल्हापूर वगैरे सर्व भागामध्ये या हे लोक येतात. आता हे जे गाव आहे चिलारिया शेंदवामधलं, तर या गावामध्ये तर दीड हजार लोकवस्ती आणि या दीड हजार लोकवस्तीमधील जवळजवळ हजार बाराशे लोक कामासाठी स्थलांतरित मजूर म्हणून महाराष्ट्रामध्ये येतात या सर्व जिल्ह्यात. आणि वर्षभर हाताला त्यांच्या कामं नाहीत म्हणून इकडं महाराष्ट्रामध्ये ते स्थलांतरित होत असतात. ते म्हणतात आमच्या लाडक्या बहिणीला अनुदान मिळतं, परंतु त्यात काहीच परवडत नाही आणि मग मुलांनाही मजुरीशिवाय काहीच मिळत नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. आणि हे मध्य प्रदेशातले जे हिरालाल आयरे आहेत आणि यांच्या ज्या टोळ्या आहेत विविध प्रकारल्या वडवणी जिल्ह्यातील शेंदवा तालुक्यातील, तर हे लोक त्यांच्या टोळी पन्नास साठ एकर कांद्याची लागवड करतात. त्यानंतर त्यांच्या गावातील तरुण मुले, महिला, लहान मुले दिवाळीनंतरच हे महाराष्ट्रामध्ये येतात आणि आल्यानंतर हिरालाल त्याच्यानंतर त्यासोबत आलेले मजूर चार वर्षापासून त्यांना लाडक्या बहिणींना अनुदान मिळत असलं तरी कांदा लागवड करतात, कापूस वेचणी करतात, सोयाबीन आणि गव्हाच्या सोंगणीपासून तर मकाची कुट्टी करण्यापर्यंत सर्वच कामात स्वतःला झोकून देतात. हे तर सर्वात महत्त्वाचं आहे. आणि स्वतःच्या कुटुंबासह ते आणखी पाच सात कुटुंब घेऊन या राज्यामध्ये येतात, म्हणजे यांची एक पूर्ण टोळी होती. आता हे जे मजूर आहेत तर या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे महाराष्ट्रातील, ते त्यांचं म्हणणं असं की मागील खरीप हंगामात सोयाबीनच्या सो सोंगणीचा खर्च अगदी सात हजार रुपयापर्यंत पोहोचला होता एकरी. पण यंदा परिसरात मजुराच्या चार टोळ्या दाखल झाल्या हे हिरालाल वगैरे यांच्या, आणि साठ ते सत्तर मजूर कामाला उपलब्ध झाले तीनशे रुपये तीनशे रुपये रोजावर. त्यामुळं सोंगणीचा खर्च चार हजार स्थिरावला. मात्र महाराष्ट्रातील ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या पाचशे रुपये घेतल्याशिवाय काय काम करायला तयार नाहीत आणि मध्य प्रदेशातल्या लाडक्या बहिणी मात्र तीनशे रुपयावर काम करायला तयार आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना थोडंसं व्यवस्थितरित्या वाटलं, कारण सात हजार रुपयाचा एकरी खर्च होता तो चार हजार रुपये निघाला. आणि तसं दुसरं एक महत्त्वाची गोष्ट सांगितली की स्थानिक मजूर हे वाढीव मजुरी मागतात आणि ती परवडत नाही. म्हणजे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आणि जे लाडके दाजी आहेत हे काम करायला तयारच नाही आहेत. त्याच्यामुळं आणि जर त्यांची तयारी केली तर ते रोजंदारी पाचशेच्या आसपासच मागत असतात दरमहा किंवा त्यापेक्षा जास्त. त्यामुळं शेतकऱ्यांना ही वाढीव मजुरी महाराष्ट्रातल्या लोकांची महाग पडते. म्हणून हे लोक मध्य प्रदेश मध्य प्रदेशामध्ये जातात आणि अनेक जिल्ह्यातून, मग तो वडवाणी जिल्हा असो किंवा इतर कुठलेही गाव असो, म्हणजे श त्या परिसरामधील शेंदवा वगैरे त्या परिसरात जाऊन या मजुरांच्या टोळ्या हे लोक घेऊन येतात. त्यांना सांगतात आमच्याकडे काम आहेत. आणि मग दिवाळीनंतर यांचं जे काम सुरू होतं ते साधारण आठ महिने, म्हणजे पावसाळा सुरू होण्यापर्यंत हे लोक शेतीचे कामं करत असतात. शेतकऱ्यांना सर्व सर्वतोपरी मदत करत असतात. आणि ही मदत म्हणजे साधारण तीनशे रुपयांनी अल्प खर्चामध्ये, अल्प म्हणजे शेतकऱ्यांना अल्प खर्चामध्ये हे त्यांची कामे करत असतात. आणि त्यामुळं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी असं सांगितलं या शेतकऱ्यांनी, कांदा हे संवेदनशील पीक असून वेळेवर कामं झाली नाही तर पीक हातातून जातं. त्यामुळे मिळेल त्या प्रकारे ह्या मजुरांकडून कामे करून घ्यावी लागतात. असा जर हा प्रकार आहे तर हे जे स्थानिक लोक आहेत, मजूर आपले, हे काय काम करत नाहीत महाराष्ट्रातले लाडक्या बहिणी आणि लाडके दाजी. त्यामुळं हे ज्यांना काम करायचं ते मध्य प्रदेशामधून येतात. आता यामध्ये एक दुसरी महत्त्वाची गोष्ट, ह्या लाडक्या बहिणी जशा या शेतकऱ्यांचे काम करतात त्याचप्रमाणे ऊस तोडीसाठी देखील आपल्या ज्या मा मध्य प्रदेशातून लाडक्या बहिणी आणि दाजी खूप टोळ्या घेऊन येत असतात. कारण कारखाने सुरू होण्याच्या वेळेसच हे लोक ट्रक घेऊन जातात आणि ते मजूर आणतात. त्यांना पण कारखाना सुरू होऊन कारखाना संपेपर्यंत ऊस तोडीचं, ऊस वाहतुकीचं जे काम असेल ते त्यांना करावं लागतं. म्हणजे ही जी लोकं जे कमी श्रमामध्ये कमी जास्त कमी काम करतात, कमी अल्प त्याच्या मजुरीमध्ये काम करतात, तीनशे रुपयामध्ये काम करतात, खरोखर त्यांना त्याची गरज आहे. आणि महाराष्ट्रातील जे लोक असतात, ज्या दाजी आणि लाडक्या बहिणी, ह्या पाचशे रुपया प शिवाय कामाला तयारच होत नाहीत. कारण हे जे अनुदान त्यांना मिळतं तसं अनुदान मध्य प्रदेशामध्येही मिळतं, परंतु पैसे मिळवण्याची त्यांची जी टॅक्ट आहे ती सर्वात मोठी आहे. आणि प्रत्येक ह्या टोळ्या वगैरे हे काही हजारो रुपये घेऊन आपापल्या घरी जातात चार महिन्यासाठी. म्हणजे हे मजुरी काम करणारे जे लोक आहेत हे काही हे महाराष्ट्रातून हजारो रुपये घेऊन तिकडे जातात आणि त्यांना त्याचं हेही मिळतं अनुदान, लाडक्या बहीण योजनेचं अनुदान महाराष्ट्रातही मिळतं आणि मध्य प्रदेशातही मिळतं. आणि मध्य प्रदेशाच्या दृष्टिकोनातूनच ही लो योजना जी राबवलेली आहे ती आपण मध्य प्रदेशाच्या दृष्टिकोनातूनच ही योजना त्यांचं पाहूनच आपण ही लाडकी बहीण योजना राबवलेली आहे की त्या लाडकी बहिणीला देखील आपल्याला थोडंफार सहाय्य करता यावं म्हणून. पण लाडक्या बहिणीचे महाराष्ट्रामधले दाजी आणि लाडक्या बहिणी ह्या मात्र पैशासाठी साधारण पाचशे रुपये रोजगार मिळाला तरच कामाला जातात, नाही तर ते जात नाही. तर तेव्हा हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की महाराष्ट्रामधून अनेक प्रकारचे कामं करून हे जे लोक जातात ते शेतकऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचं एक वरदान म्हणावं लागेल. पण तसेच शेतकऱ्यांच्या उपयोगी पडणाऱ्या ह्या सर्व महत्त्वाच्या गोष्टी या लाडक्या बहीण मध्य प्रदेशातल्या आणि दाजी आणि त्यांच्या टोळ्या हे करण्यासाठी तत्पर असतात. त्यामुळे महाराष्ट्रामधचं हित जे आहे ह्या संपूर्ण म्हणजे एकंदरीत आपल्या सर्व गावातलं कुठलं म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, संभाजीनगर, कोल्हापूर वगैरे संपूर्ण महाराष्ट्रातील, तर त्यांना तो मध्य प्रदेशातील लाडक्या बहिणीचा आधार हा फार मोठा आहे. आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रात अनेक लोक बघत असतात. आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.
A T M new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही करा.